Ladki bahin या योजनेच्या संदर्भात आज आपण अत्यंत महत्त्वाची जी आहे माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला जसं की अगोदर सांगितलं की दिवाळी बोनस मिळणार आहे का, काही काही माता भगिनींनी तर असं विचारलं की सर एक नवीन मोबाईल मिळणार आहे का आम्हाला सर्वांना, कारण त्यांच्या मनामधला प्रश्न आहे, त्याचं पण मी उत्तर देणार आहे तुम्हाला. क्लिअर. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे सर दिवाळी बोनसचं काय, मिळायला सुरुवात झाली की काय, वेगळे पैसे मिळणार आहे की काय, म्हणजे 2500 2000 जे पण काय असेल ते अशी वेगळी अमाऊंट आम्हाला मिळणार आहे की काय, हाही एक त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. सोबत बऱ्याचशा माता भगिनींना आता याबद्दल पण माहिती हवी आहे की मोफत 3 गॅस सिलेंडर भरणा पुनर्भरणा म्हणजे तुम्हाला त्याचे पैसे मिळणार आहेत की नाही, या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. राहिला मुद्दा ज्यांचे आत्तापर्यंत एकही हप्ता आला नाही तर त्यांच्यावर मी सविस्तर उद्या बोलणार आहे, काळजी करू नका. क्लिअर. आजच्या आपल्या या चॅनलला मी एक पोल घेतला आहे आणि त्या पोलमध्ये तुम्हाला हे विचारलं आहे की कुणाकुणाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे पैसे, व्यवस्थित आहे का, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे पैसे मिळाले आहेत, अशा प्रकारचा आज आपल्या चॅनलला पोल ओपन केलेला आहे. त्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि सांगा की तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे 3000 रुपये आलेले आहेत का. म्हणजे 3000 रुपये म्हणजे कोणचे ते पहिले मी क्लिअर करतो, व्यवस्थित काळजीपूर्वक ऐका. 3000 रुपये म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे, म्हणजेच याचा अर्थ जर तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले असतील तर ते किती होणार, 4500 रुपये, बरोबर. आणि जर आता तुम्हाला मी असं म्हणालो की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळाले आहेत का तुम्हाला, तर त्याचं उत्तर पाहिजे तुमचं की मग त्याच्यामध्ये 3000 रुपये तुम्ही ॲड करायला पाहिजे. मग आता एकूण अमाऊंट किती होईल, संपूर्ण रक्कम 7500 रुपये, बरोबर. म्हणजेच तुम्हाला आत्तापर्यंत एकूण 7500 रुपये तुमच्या अकाउंटला आलेत का हे सांगा. क्लिअर. म्हणजे मी म्हणेल की तुम्हाला जे आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आलेले आहेत, आणि जर नसेल आले तर पोलमध्ये सहभागी व्हा आणि तिथे सांगा, कारण तिथे आपल्या पोलला हजारोच्या संख्येमध्ये माता भगिनी सहभागी होतात. आणि लक्षात ठेवा, तुमचं ते प्रेम बघूनच मी तुम्हाला जास्तीत जास्त लोकांना सहभागी करून घेतो की जेणेकरून तुम्हाला आणखी क्लॅरिटीनं कळावं की नाही ही खबर सत्य आहे. जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं बोनस वगैरे काय नाही, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे ॲडव्हान्समध्ये मिळणार आहेत. खरं झालं आहे ते, वेगळं बोनस कधी मिळालं कोणाला सांगा बरं, कुणालाही बोनस दिवाळी बोनस मिळालं नाही, ते ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आहेत, लक्षात ठेवा. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे पैसे आहेत ना तर ते पैसे आहेत. दिवाळी बोनस म्हणजे एक्स्ट्राचे पैसे मिळत आहेत का तुम्हाला? नाही, पुढच्या महिन्याचे आत्ता मिळत आहेत. ते तर मी अगोदरच सांगितलं होतं तुम्हाला, मग वेगवेगळंच बोनस बोनस म्हणायची काही आवश्यकता नाही त्याला. क्लिअर. राहिला मुद्दा की अशा माता भगिनी ज्यांना सप्टेंबरमध्ये, बघा लक्षात ठेवा, ज्यांचा सप्टेंबरमध्ये फॉर्म जे आहे भरलेला आहे, मंजूर झालेला आहे, तर त्यांना सप्टेंबरचे 1500 रुपये प्लस जे आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000 रुपये, म्हणजे एकूण त्यांना 4500 रुपये. व्यवस्थित आहे का, ज्यांचा फॉर्म सप्टेंबरमध्येच मंजूर झाला आहे, सप्टेंबरमध्येच भरला आहे, विशेषतः करून सप्टेंबरमध्येच भरला आहे, सप्टेंबरमध्येच मंजूर झाला, सप्टेंबरमध्येच DBT झाला आहे, अशा लोकांना आत्तापर्यंत जर 4500 रुपये आले असतील तर याचा अर्थ तुम्हाला पण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे पैसे पण तुमच्या अकाउंटला जमा झाले असतील. आणि ज्यांना 7,500 रुपये जे आहे त्यांच्या अकाउंटला जमा झालेले दिसत आहेत आतापर्यंत संपूर्ण या सायकलमध्ये. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर एकूण 5 महिन्याचे पैसे असा जर आपण अंदाजा लावला तर 7,500 रुपये तुमच्या अकाउंटला आले आहेत का? पटपट पटपट जायचं आपल्या पोलमध्ये, कम्युनिटी जे पोस्ट असतो तर तिथे जायचं आहे. तिथे मी पोल घेतला आहे, तुम्हाला विचारलं आहे तुम्हाला 7,500 रुपये मिळाले आहेत का, हो किंवा नाही असं सांगायचं आहे. जर हो उत्तर असेल तर बऱ्याचशा लोकांना सहभागी होऊ द्या, म्हणजे आपल्याला कळेल की लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे किती लोकांना मिळत आहेत. क्लिअर? म्हणजे दिवाळी बोनस नाही तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळत आहेत. क्लिअर व्हायला पाहिजे, डाऊट नसायला पाहिजे. मुख्य मुद्द्याकडे येऊया. दुसरा आणखी मुद्दा बघा, तुमचे सर्व मी जे आहेत प्रश्न घेणार आहे. काल जसं म्हणालो होतो मी की जे PM किसान जे आहे या योजनेच्या अंतर्गत जे आहे आज वाशिम जे आहे तिथून पैशाचं वितरण होणार होतं आणि तशा प्रकारे झालेलं आहे. तर त्यामध्ये जे आहे मॅसेज पण आलेले आहेत की PM किसानचे पैसे जमा झालेले आहेत त्या पद्धतीने. क्लिअर? पुढे जाऊयात. बघा, अत्यंत महत्त्वाची जी काही तुमचा जो प्रश्न आहे आणि बऱ्याचशा आता माता भगिनी जे आहेत त्यांना म्हणजे कुतूहल असतं ना बऱ्यापैकी, त्यांना असं वाटतं की नाही सर मोबाईल मिळालेले त्याचं काय सांगा जरा एकदा व्यवस्थित काय आहे ते. तर बघा, मी मुद्दामून लिहिलं सर्व लाडक्या बहिणींना मी मोबाईल जे आहे सर्व लाडक्या बहिणींना काय मोबाईल मिळणार आहे की काय, तर लक्षात ठेवा, स्पष्ट सांगतो आणि माझं खरं होत आहे, मी तुम्हाला परत परत सांगतो आहे. मी पहिल्यांदा सांगितलं होतं की ठाण्यामध्ये एखादा मोदीजींच्या हस्ते एखादा कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो, केला. मी तुम्हाला परत सांगितलं की मोदीजींच्या हस्ते जे आहे <clears throat> जे लाभार्थी आहेत म्हणजे लाडक्या बहिणीच्या या योजनेच्या संबंधित त्यांच्यासोबत जे आहे संवाद होऊ शकतो, झाला. क्लिअर? मग त्यामुळेच मला असं वाटलं की त्यावेळेस चांगला मोठा इव्हेंट होईल, पण लक्षात ठेवा इव्हेंट झाला, पण तो इव्हेंट झाला PM किसान आणि नमो जय शेतकरी या योजनेच्या संबंधित, पण तिथे जे आहे ज्या काही लाभार्थी आहेत म्हणजे लाडकी बहीण, तर त्यांच्यासोबत पण जे आहे संवाद आपण पाहिलेला आहे. राहिला मुद्दा की मोबाईल भेटणार की नाही, उत्तर एकदम स्पष्ट ऐकून घ्या, नाही. क्लिअर? कारण मी तुम्हाला माहिती आहे मी असा व्यक्ती नाही की तुम्हाला काहीतरी सांगणार आणि तुम्हाला उगाच काहीतरी गुमराह. क्लिअर? असं घडणार नाही. आता राहिला मुद्दा की सर मग मोबाईल मिळणारच नाही का, तर इथं काय लिहिलं आहे मी, सर्व लाडक्या बहिणींना मिळणार नाही. मग आता तुम्हाला असं म्हणायचं की कोण कोण पात्र आहेत त्यांना आता त्यांना त्यांना मोबाईल मिळणार आहे, अजिबात नाही. लक्षात ठेवा, आपल्या जे आहे उद्योगमंत्री जे आहेत उदय सामंत, तर यांनी जे आहे अशा प्रकारचे एक विधान केलं होतं की मोबाईलच्या संबंधित, पण ते लाडक्या बहिणीच्या संबंधित केलं का? उत्तर आहे स्पष्ट नाही, नाही. आता राहिला मुद्दा की तरी पण जे आहे या मोबाईलच्या संबंधित कुणाला मिळणार होता काय वगैरे वगैरे, लाडक्या बहिणीनंतर नाहीच, डोक्यातनं काढून टाका पहिलं बरं का, उगाच म्हणजे तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात नको विचार यायला. राहिला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा की मग सर तो मोबाईल कुणाला मिळणार होता त्याच्याबद्दल पण स्पष्टीकरण द्या, येणाऱ्या व्हिडिओमध्ये देतो. पण लक्षात ठेवा ॲजच लाडक्या बहिणींना मिळणार नाही, उगाच जे आहे आशावर राहू नका. क्लिअर? पुढे बघा, म्हणजे ते कुणाला मिळणार आहे? आपल्या या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे का? उत्तर आहे नाही. लक्षात ठेवा, जिथे तुम्हाला काही खरंच फायदा होतो तिथे लक्ष ठेवा. आणि ते म्हणजे बऱ्याचशा माता भगिनींना मी पोल घेतला होता, हजारोच्या संख्येत त्याच्यामध्ये सहभाग नोंदीला माता भगिनींना मी विचारलं की तुम्हाला 3 मोफत गॅस एका वर्षामध्ये, 3 मोफत गॅस एका वर्षामध्ये, परत सांगायलो आहे, 3 मोफत गॅस तुम्हाला मिळणार आहेत. याचे पैसे तुम्ही पहिल्यांदा गॅस एजन्सीवाल्याला द्यायचे, नंतर तुमच्या खात्यामध्ये DBTद्वारे सरकार देणार आहे. या योजनेचे लाभार्थी म्हणजेच लाडक्या बहिणीचे लाभार्थी होणार आहेत. म्हणजे ज्यांना लाडक्या बहिणीचा म्हणजे तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ मिळालेला आहे, बरोबर, मग तुम्हाला हे पण जे आहे 3 गॅस सिलेंडर हे मिळणार आहेत, तुम्हाला हे माहीत आहे का? अशा प्रकारचा मी पोल घेतला, तुमचं मत घेतलं, तर त्याच्यामध्ये जवळपास 50% माता भगिनींना याच्याबद्दल माहिती नाही. खूप लक्षात ठेवा, शोकांतिका आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, जिथे पैसे मिळणार तिथे फोकस करा, जिथे फायदा होणार ते समजून घ्या. क्लिअर? जिथे काही भेटणार नाही त्याच्यावर नको फोकस करायला. तर लक्षात ठेवा, 3 गॅस जे आहे सिलेंडरची जे भरणा कसं मिळणार, कोणती स्कीम आहे, अन्नपूर्णा स्कीम आहे, लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना पण मिळणार का? त्याचं उत्तर आहे हो. आता राहिला मुद्दा कसं मिळवायचे ते सांगा. आज लक्षात ठेवा, मी तुमच्यासाठी एवढी मेहनत करतो. आज मी 4 एजन्सीला भेट दिली. किती? 4 वेगवेगळ्या. तुम्ही म्हणा सर 4ला द्यायची काय गरज होती? कारण माझ्या मनामध्ये मला विचारलेले प्रश्न इतके प्रचंड आहेत. सर्व येणाऱ्या टायमामध्ये मी इतकं स्पष्टपणे तुम्हाला याचे काही उत्तर देणार आहे. कशाबद्दल? या 3 गॅस सिलेंडरच्या बाबतीत. आणि हे तुम्हाला मिळेपर्यंत मी शांत बसणार नाही. क्लिअर? एकदम साधारण सवाल, एकदम साधारण प्रश्न तुमचा मी घेणार आहे. त्यामुळे येणाऱ्या टायमामध्ये मी या योजनेवर तुम्हाला विशेषतः करून खूप सारं काम करताना तुम्हाला दिसेल. क्लिअर? आणि तुमचे संपूर्ण तळागाळातले जेवढे बी प्रश्न आहेत, KYC कशी करायची, KYC चालू झाली का, याचे पैसे मिळणे चालू झाले आहेत का, कोण कोण लाभार्थी आहे, कसा अर्ज करायचा, आम्हाला मिळालंच पाहिजे सिलेंडर सर, इथपर्यंत तुम्ही आम्हाला मदत करायला पाहिजे, तिथपर्यंत मी मदत करणार आहोत. क्लिअर? काळजी करायची नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, जसं की सांगितलं आहे, दिवाळी बोनस नाही तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळत आहेत, ते कुणाकुणाला मिळाले आहेत त्यासाठी सहभाग नोंदवा. दुसरा मुद्दा, मोबाईल लाडक्या बहिणींना सर्वांना मिळणार नाही. उदय सामंत यांचं जे आहे काय वक्तव्य होतं याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात बाकी व्हिडिओमध्ये बोलेल, काळजी करू नका. तिसरा मुद्दा, अन्नपूर्णा योजना ज्याद्वारे 3 गॅस सिलेंडर मिळतात, तर हे काय आहे याचा लाभ घेणं सुरुवात करायची आहे. तर त्यामुळेच मी आज जवळपास 4 एजन्सीला जे आहे स्वतः जाऊन भेट दिल्या आणि याबद्दल प्रचंड माहिती घेतली मी, आणि तीच माहिती तुम्हाला देणार आहे. प्रॅक्टिकल माहिती राहणार आहे, ज्यामुळे तुमच्या मनामधला जो काही प्रश्न आहे त्याला डायरेक्ट आपण हिट झाला पाहिजे. आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये जोपर्यंत एक अशा प्रकारे या योजनेचा पण लाभ मिळत नाही तोपर्यंत दीपक सर पण शांत बसणार नाही आणि तुम्ही पण बसायचं नाही. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. पण लक्षात ठेवा, मला पण खूप वाईट वाटत आहे ज्या माता भगिनींना आत्तापर्यंत एकही रुपया मिळाला नाही त्यांच्याबद्दल मी उद्या स्पेशली डेडिकेटेड जे आहे बऱ्याचशा काही गोष्टी बोलणार आहे. पण लक्षात ठेवा, तुमच्यासाठी जाता जाता एक आनंदाची बाब सांगतो आहे. जर तुम्ही लाभार्थी असताल, जर तुम्हाला संपूर्ण तुमचा फॉर्म भरला आहे, अप्रूव्हल झालेला आहे, DBT झालेला आहे, तर माझा तुम्हाला एक सल्ला आहे की तुम्ही काळजी करणं पहिलं बंद करा. क्लिअर? कारण उद्या मी यावर चांगलं सविस्तर बोलणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. धन्यवाद.